जळून जाय. संतांच्या चरणरजाचा स्पर्श झाला का जीवनाचा कायापालट कसा होतो ऐकायचंय तुम्हाला? ऐका. धोंडीराम नावाचा, धोंडीबा नावाचा एक गृहस्थ होता, सद्गृहस्थ होता. 18 विश्वधारी. घरी चूल कशी पेटवायची हा प्रश्न, बायका पोरं कशी जगवायची, संध्याकाळची चूल पेटवत असताना पोरांना काय काय खायला घालायचा हा प्रश्न. रोज उठून लोकांच्या दारावरती, लोकांच्या शेतावरती कामाला जाऊ, मिळालेला मोबदला त्यानं घरातल्या पोरांची भूक भागत नव्हती. वैताग आला आणि विचार केला, काय असलं आयुष्यात जगण्यापेक्षा नसलेलं चांगलं, मरावा. विचार आला मरण्याचा. जोडीदाराला सांगितलं, नाही रे जमत, किती कष्ट केले तरी लेकरांची भूक भागत नाही, लोक पैसे देत नाहीत, कितीतरी लोकांनी पैसे उडवले, या जगात प्रामाणिक माणसं नाही राहिली रे. मरायची इच्छा झाली, आता संपवतो आयुष्य सगळं. जोडीदार सुद्धा आयुष्यात चांगला असावा, मित्र आयुष्यात चांगला असावा, विष प्यायला लावणारा मित्र नसावा, विष पिणाऱ्या माणसाला तिथून बाहेर काढून नवं आयुष्य आणि नवं चैतन्य निर्माण करून देणारा मित्र असावा. त्याने सांगावं, ए असला नको विचार करू रे, मी सांगतो तुला एक उपाय. त्या त्या पलीकडच्या गावामध्ये एका डोंगरावर मेंढरा आल्या, आचार आचारात जा तिथे, जमल तेवढी सेवा कर रे. तिथे एक बाळू धनगर नावाचा माणूस आहे, त्याला भेट, सांगाल तुला आयुष्य कसं जगायचं. पण त्याला भेटल्याशिवाय माघारी येऊ नको बरं. पोटाला आग लागली होती, पोरं घरी उपाशी होती. पोटच्या पोरांची भूक भागवण्याकरता आयुष्यभर दरिद्री आयुष्य जगणाऱ्या त्या धोंडीरामानं ठरवलं, आज मात्र घरी थांबायचं नाही. जसा तळ आज या नातेपुते नगरीला मिळाला ना, तसा त्या गावामध्ये होता. मजल दर मजल, मजल दर मजल करत, पायपीट करत, वाट चालत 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 त्या गावाच्या दिशेनं तो बिचारा गेला. पोचला तिथे. बराचसा भक्तवर्ग आला होता. कोण मेंढरांची सेवा करत होत, कोण बसलं होतं, कोण मामाची सेवा करत होत, कोण मामाच्या बाजूला आपल्या आयुष्यातली कथा सांगत होत, मार्ग शोधत होत, मागत होत. गेल्यानंतर बघितलं त्यानं, काहीतरी इथं मिळेल बरं. तास दोन तास गेला. त्या 2 तासामध्ये मात्र बिचाऱ्यानं मेंढरा माऊलींची सेवा केली. गर्दी जरा कमी झाली आणि त्या बाळू नावाच्या धनगर असणाऱ्या एका माणसाच्या बाजूला जायचं सांगितलं होतं ना, गडी गेला, हात जोडलं, नतमस्तक झाला आणि सांगितलं आयुष्याची कथा. मामा, 18 विश्व दारिद्र्य आहे, आठवत नाही माझ्या बायकोला मी कधी साडी घेतली. दरवर्षाला दिवाळीचा सण येतो मामा, दसऱ्याचा सण येतो मामा. लोकाच्या अंगणात खेळणारी पोरं नव्या कपड्यात बघितली की डोळ्यात पाणी येतं, पण स्वतःच्या दारात कधी रांगोळी काढून दिवाळीचा सण साजरा नाही झाला मामा. नको वाटायला लागलं आयुष्य. आज मी आलोय ना इथं, याच्यासारखं समाधान दुसरं वाटत नाही मामा. पण माझ्या जीवावर आयुष्य जगणारी माझी लेकरं बाळ पोरं घरी उपाशी आहे. काहीतरी इलाज करा. घाबरू नकोस. ही विश्वास, हा निष्ठा, ही निष्ठा, हा विश्वास, हे असंच राहू. जीवनात काही कमी पडणार नाही तुला. हा शब्द या बाळू धनगराचा. रात्रभर सेवा केली, घरी नाही गेला. सेवा झाली, दुसरा दिवस उजाडला आणि मग मात्र पावलं स्वतःच्या घराकडे वळाली. ऐकताय? गावामध्ये गेला, गावातून स्वतःच्या गावात असणाऱ्या मुख्य चौकात गेला आणि मुख्य चौकातून आपल्या स्वतःच्या घराच्या दाराकडे निघाला ना, तर त्याला त्याचा रस्ता आणि त्याला त्याचं घर ओळखू आलं नाही. आयुष्यात कधी दारात दिवाळी झाली नव्हती, आयुष्यात कधी दारात रांगोळी काढली नव्हती, आयुष्यात कधी स्वतःच्या घराला दिवा लागला नव्हता. पण एका रात्रीत बाळूमामाचं दर्शन घेऊन घरी आलेला धोंडीराम, त्यानं मात्र ते सगळं दृश्य बघितलं. घरात गेला, पोर आनंदानं बागडत होती, खेळत होती, बाजार भरला होता आणि विचारलं स्वतःच्या बायकोला, ए कुणाकडे गेली होतीस, कुणी दिलं हे तुला, कुठून आणलंस एवढं ऐश्वर? त्यावेळेस तिनं सांगावं, मी आणलं नाही हो, तुम्ही गेला काल आणि तासा दोन तासाला एक व्यक्ती आला होता, एक ब्राह्मण आला होता, त्याच्याकडे हे पोतं सगळं होतं. हे धान्याचं बाजाराचं पोतं त्यानं घरात दिलं आणि घरात देऊन सांगितलं, मालकानं पाठवलंय. बरं, मालकानं पाठवलं एवढं फक्त ऐकलं, पण मालकाचं नाव धोंडीराम नसून त्या मालकाचं नाव श्री संत बाळू होतं हे मात्र कळालं नाही. बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
एकदाच फक्त दारात गेला. प्रामाणिकपणे दारात गेलेल्या भक्ताची आर्त हाक ऐकली आणि परिणाम त्या भक्ताच्या वाट्याला आलेलं दारिद्र्य कायमचं निघून गेलं. उभा आयुष्य जगला, पण परत मरणाचा विचार सुद्धा त्या त्या व्यक्तीच्या जीवनात आला नाही. एवढी मोठी कृपा झाली कशामुळं? आयुष्यभर सेवा केल्यामुळं नाही, मग कशामुळं? फक्त संतांच्या चरणरजाचा स्पर्श झाला आणि परिणाम काय झाला? त्या दिवसापासून तो व्यक्ती बदलला आणि मरेपर्यंत फक्त आणि फक्त देवाचंच नाव घ्यायला लागला. त्या अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
टाळी वाजवा की. हा, एवढं चांगलं चालय तरी अशा मका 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 मका. अहो, डीजेला फिकी पाडणारी मंडळी आहे ती. हा, तुम्हाला जरा मोकळं सोडलं ना ते बरोबर अंग मोकळं कराल मग. मग राम नामे सुख घडोघडी वाढू लागे कधी, सुख घडोघडी वाढू लागे कधी, ज्या दिवशी तुमच्या आमच्या जीवनावर बाळूमामासारख्या संताचा आशीर्वाद होतो त्या दिवशी मात्र जीवनातलं सुख हे गगनाला पोचल्याशिवाय राहत नाही. हे सोपं आहे महाराज. एक सांगू का, मानला तर देव, नाहीतर माळावरचा दगडच आहे. ज्यांनी ज्यांनी दगड मानला त्यांच्या त्यांच्या पायावर धोंडा पडला. पण ज्यांनी ज्यांनी अंतकरणापासून देवाला शरण गेली ना त्यांच्या त्यांच्या जीवनाचा कायापालट करण्याची ताकद संतश्रेष्ठ बाळूमामामध्ये लक्षात ठेवा. हो, हे विनोद म्हणून सांगत नाही. आज कीर्तनात बसलोय आपण, आज जवळजवळ बसलोय, आज मांडीला मांडी लावून बसलोय, आज चिटकून बसलोय, आज मुंगीला सुद्धा जायला वाटणार एवढ्या जवळ जवळ बसलोय. सांगा बरं मला, मागच्या 3 वर्षापूर्वी एवढ्या जवळ बसत होते का? नातेपुते एवढे जवळ असे? आणि असं बसल्यावर समजा एखादा माझ्यासारखा <laughs> एवढ्याच केला असता, म्हणजे भिंगरीगत पळाला असता, म्हणला असता झाला तो महाराज पेटलं ते कीर्तन, आपला जीव वाचवा, सर सलामत तर पगडी, हाच विचार केला असता ना. एक सांगू का तुम्हाला, ज्यानं चोच दिली तो दाना तुम्हाला आम्हाला देत असतो, उपाशी नाही ठेवणार कधी, लक्षात ठेवा. ऐका, अरे कोरोनाच्या काळामध्ये रेमडेसिवीर नावाचं इंजेक्शन मिळालं नाही म्हणून माणसं मेली बातम्या ऐकल्या. कोरोनाच्या काळामध्ये ऑक्सिजन मिळालं नाही म्हणून माणसं मेली बातम्या ऐकल्या. कोरोनाच्या काळामध्ये बेड मिळाला नाही म्हणून माणसं मेली बातम्या ऐकल्या. पण कोरोनाच्या काळात खायला मिळालं नाही म्हणून भिकारी मेला असं एक तरी बातमी ऐकली का? हा, नाही ना. मग ज्यानं तुम्हाला जन्माला घातलं त्यानं तुमची आमची याची व्यवस्था केलेली आहे. मग ह्याची व्यवस्था जर केलेली असेल तर दुसऱ्याच्या ताटातलं वडून घ्यायची काय गरज? समजतंय तुम्हाला? पण लोकांचं हेच आहे, स्वतःच चांगलं करत असताना शेजारच्याच वाटोळ झालं तरी सुद्धा चालेल वय. अरे हिथं तरी खरं बोला. हीच अवस्था आहे माणसाचं. स्वतःच मोठं पण, स्वतःच्या माणसांचं मोठं पण कधी कुणाला बघावलं नाही मला. आपली माणसं पुढे गेलेली कधी आपल्याला सहन झाली नाहीत. साध्या एका प्रश्नाचं उत्तर द्या मला बसलेली मंडळी, मोठ्या भावानं ट्रॅक्टर घेतल्यावर लहान्याला बरं वाटावं का खरं वाटावं?
हा, परत एकदा नीट विचार करून उत्तर द्या. मी वकील आहे, मी कसाही गुतवीन. मोठ्याने ट्रॅक्टर घेतला, लहान्याला बरं वाटावं का खरं वाटावं? हा, बरं वाटावं, पण खरं वाटावं कसं विचारलंय मी. बरं वाटावं पण खरं, अरे बरंही वाटावं आणि खरंही वाटावं. दुर्दैवानं बरंही वाटत नाही आणि बरं कबूल झाला इथं तुम्ही, पण खरंच आहे ना. हो, मोठ्याने ट्रॅक्टर घेतला, हे लहाना काय म्हणतो माहिती का? अरे कशाचं काय आलंय, आईबाप त्याच्याकडे सांभाळाय होतं, त्यामुळे आईबापाचं सगळं कपाळ. तुम्हाला बी चांगलं पाठ दिसतंय की. हा, घेतला भावानं आणि बोलत नसेल तर म्हणावं, ए 10 वर्षाले आम्ही एकमेकाचं तोंड बघितलं नाही, पण माझ्या भावानं ट्रॅक्टर घेतला ना, मला त्याचा अभिमान आहे, मला त्याचा स्वाभिमान आहे. तो काय म्हणतो माहिती का? कशाचं काय आलंय, हप्त्यावर घेतला असेल, वाजवा टाळी. हप्त्यावर घेतलास. अरे त्याला हप्त्यावर घेऊ दे नाही तर मरू दे, त्याचा 3 महिन्यानं वडून नेऊ दे, तुझ्या बापाचा काय तोटा आहे का? पण आपल्या भावाचा चांगलं झालेला आपल्याला बघवत आला का नाही? कबूल झाला का नाही? खरंच आहे. आता एवढा जीव काढतोय, कीर्तन करतोय महाराज, बीबीच्या देठापासून ओरडून तुम्हाला सांगतोय, एवढं सगळं चांगलं कीर्तन करत असताना चुकून एखादा शब्द इकडे तिकडे होऊ शकतो. माणूस आहे मी सुद्धा, बोलण्याच्या वाकामध्ये एखादं वाक्य इकडे तिकडे होऊ शकतं. आता एवढं सगळं होऊन एखादी चूक झाली तर तुम्ही काय म्हणणार माहितीये का? सगळं चांगलं केलं बरं का महाराजानं, पण तेवढं मात्र बोलायला नको होतो वय. हा, हेच हेच तुमचं नडतंय सगळं. हा, पांढरा शुभ्र शुभ्र नेहरू घातल्याला दिसत नाही, पण त्याच्यावर थोडा का होईना पण काळा डाग असला का तो आपल्याला दिसल्याशिवाय. ही नजर जोपर्यंत बदलत नाही, ही दृष्टी जोपर्यंत बदलत नाही आणि हा दृष्टिकोन जोपर्यंत बदलत नाही, तोपर्यंत तुमच्या आमच्या जीवनाचं कधीच सार्थक होणार नाही. हे मात्र तुम्ही घरी घेऊन जा. नाही नुसतं असं वरवरचं दिखावा. ए, देवाला वरचं नाही चालत, देवाला फक्त दिखावा नाही चालत. देवाला लय चांगले कपडे घालून आला आणि खादीचे कपडे घातले, नाही नाही, देव उलट तसल्याचा कार्यक्रम करतो पक्का. खरंय, तुम्ही साधे राहा, तुमचं साधं पण देवाला आवडल्याशिवाय राहत नाही. लक्षात ठेवा, हे सोपं नाही. हे कसं आहे, अरे एक शेर आहे सुंदर, आपकी नियत कितनी भी अच्छी हो, ऐका नीट, काय, आपकी नियत कितनी भी अच्छी हो, ये दुनिया आपको आपके दिखावे से जानती है. आपकी नियत कितनी भी अच्छी हो, ये दुनिया आपको आपके दिखावे से जानती है. आपका दिखावा कितना भी अच्छा हो, ये भगवान आपको आपकी नियत से ही जानता है. म्हणून येते मात्र. हा, नाही तर आमच्याकडे एक म्हण आहे, वर वर माया आणि उपाशी ग आता ग बया. तो तुमच्याकडे पण दिसतंय की हे वरवरच देवाला चालत नाही. अंतरीची घेतो गुढी पाहे जोडी भावाची. हा थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळात यायला देवाला भावाचा देव भावाचा भुकेला. देवाला दुसरं काही चालत नाही, लक्षात ठेवा. दुसरं तुम्ही दिलं घेतलं काही देवाला चालत नाही. देवाला फक्त मोकळ्या मनापासून तुम्ही फक्त देवाला शरण जा. तुमच्या आमच्या जीवनातल्या सगळ्या अडचणी दूर करून मनातल्या इच्छा पूर्ण करण्याची ताकद त्याच्यात आहे. फक्त त्याचं एवढंच म्हणणं आहे, ह्या माझ्या भक्तानं माझ्या दरबारात येऊन टेकलं पाहिजे आणि माझ्या नावाचा भंडारा माझ्या डोक्याला कपाळाला लावला पाहिजे. दुसरं काय लागतं महाराज? काही नाही. पण लोक वाकतच नाही. तो लोकांना असं वाटतं हा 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 मग देव करल एका दिवशी कार्यक्रम तुमचा. खरंय महाराज, पूर्वीच्या काळात मंदिरं होती पण मत.